आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जूनमध्ये लागू होणारा आठवा वेतन आयोग, पहा केंद्राचा मोठा निर्णय. 1 मार्च 2025. पहा किती असणार पगार, संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने 17 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली आहे. हा निर्णय लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्यांच्या वेतन, भत्ते आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा आनंदाचा विषय आहे. ह्या लेखात आपण आठव्या वेतन आयोगाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. वेतन आयोग म्हणजे काय? वेतन आयोग हे एक स्वतंत्र समिती असते, जिची स्थापना केंद्र सरकारद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि सेवा शर्ती यांचे पुनरावलोकन करण्यासाठी केली जाते. ही समिती सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन, भत्ते, पेन्शन आणि इतर लाभांचा सखोल अभ्यास करून सरकारला शिफारसी प्रदान करते. केंद्र सरकार साधारणपणे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगाची स्थापना करते. सातव्या वेतन आयोगाची स्थापना कालावधी. सध्या लागू असलेल्या सातव्या वेतन आयोगाची स्थापना जानेवारी 2016मध्ये झाली होती. त्यामुळे 2026पर्यंत ह्या वेतन आयोगाचा 10 वर्षाचा कालावधी पूर्ण होत आहे. सरकारच्या ह्या नियमित प्रक्रियेनुसार आता आठव्या वेतन आयोगाची स्थापना अपेक्षित आहे. सातव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 2.57 पटीने वाढ झाली होती, जी फिटमेंट फॅक्टरच्या आधारे निश्चित करण्यात आली होती. वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रक्रिया. मागील वेतन आयोगाच्या स्थापनेचा इतिहास पाहिल्यास या प्रक्रियेसाठी सामान्यतः 2 ते 5 महिने लागू शकतात. आयोगाच्या स्थापनेची प्रक्रिया खालीलप्रमाणे असते. अधिसूचना जारी करणे. सरकार प्रथम वेतन आयोगाच्या स्थापनेची अधिसूचना जारी करते. 2. आयोग सदस्यांची नियुक्ती. अध्यक्ष आणि इतर सदस्यांची नियुक्ती केली जाते. औपचारिक स्थापना. आयोगाच्या औपचारिक स्थापनेची घोषणा केली जाते. 4. कार्यकक्षा निश्चित करणे. आयोगाची कार्यकक्षा आणि कार्यपद्धती निश्चित केली जाते. सातवा वेतन आयोग मंजुरी 15 सप्टेंबर 2023, स्थापना 28 फेब्रुवारी 2014, 5 महिने. सहाव्या वेतन आयोग घोषणा 2006, स्थापना ऑक्टोबर 2006, महिने साधारण 3 महिने. पाचवा वेतन आयोग घोषणा एप्रिल 1994, स्थापना जून 1994, साधारण 2 महिने. ह्या आकडेवारीनुसार वरून आठव्या वेतन आयोगाची स्थापना जून 2025पर्यंत होऊ शकते. मात्र सरकारला ह्यासाठी कोणतीही बंधनकारक अट नाही. फिटमेंट फॅक्टर आणि त्यांचे महत्त्व. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमध्ये फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा घटक असतो. हा एक गुणांक मल्टिप्लिकेशन फॅक्टर असून त्याद्वारे कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीची गणना केली जाते. कर्मचाऱ्यांचे सध्याचे मूळ वेतन फिटमेंट फॅक्टरने गुणले जाते. ह्या गुणाकारातून मिळालेली रक्कम ही नवीन मूळ वेतन म्हणून निश्चित केली जाते. उदाहरणार्थ, सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 होता. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे सहाव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन 10,000 असेल तर सातव्या वेतन आयोगानंतर त्याचे मूळ वेतन रुपये 25,700 10,000 गुणिले 2.57 झाले. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर किती असेल ह्याबद्दल अद्याप अधिकृत माहिती नाही. तथापि काही विश्लेषकांच्या मते जर फिटमेंट फॅक्टर 3 असेल तर कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होऊ शकते. वेतनवाढीसोबत इतर लाभ. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर कर्मचाऱ्यांना फक्त वेतनवाढच नव्हे तर खालील लाभही मिळू शकतात. महागाई भत्ता DA, महागाई निर्देशांकानुसार DAमध्ये सुधारणा. घरभाडे भत्ता HRA, शहरांच्या वर्गीकरणानुसार HRA वाढ. वाहतूक भत्ता, वाहतूक खर्चातील वाढ लक्षात घेऊन वाहतूक भत्त्यात वाढ. शैक्षणिक भत्ता, मुलांच्या शिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या भत्त्यात वाढ. पेन्शन लाभ, निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ. वेतन आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी प्रक्रिया. वेतन आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी प्रक्रिया. आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाल्यानंतर त्याच्या शिफारसीची अंमलबजावणी करण्यासाठी खालील प्रक्रिया अनुसरली जाते. अभ्यास आणि विश्लेषण. आयोग विविध मंत्रालय, विभाग आणि कर्मचारी संघटनांकडून माहिती गोळा करतो. शिफारसी सादर करणे. आयोग आपल्या शिफारसी सरकारला सादर करतो. समितीचे पुनरावलोकन. सरकार विविध समित्यांमार्फत शिफारसीचे पुनरावलोकन करते. मंत्रिमंडळाची मंजुरी. सुधारित शिफारसी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी सादर केल्या जातात. अधिसूचना जारी करणे. मंजुरीनंतर अंमलबजावणीसाठी अधिकृत अधिसूचना जारी केली जाते. वेतन आयोगाच्या शिफारसीची मान्यता. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की सरकारला वेतन आयोगाच्या सर्व शिफारसी स्वीकारणे बंधनकारक नाही. सरकार काही शिफारसी स्वीकारू शकते, काही नाकारू शकते किंवा सुधारित स्वरूपात स्वीकारू शकते. तथापि सामान्यतः सरकार कर्मचाऱ्यांच्या हितासाठी बहुतांश शिफारसी स्वीकारते. 1 मार्च 2025पासून DA वाढीचे अपडेट. कर्मचाऱ्यांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी म्हणजे 1 मार्च 2025पासून महागाई भत्त्यात DA वाढणार आहे. सध्याचा DA 56वर पोहोचेल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात साधारण 8,000पर्यंत वाढ होऊ शकते. ही वाढ महागाई निर्देशांकातील वाढीमुळे होत आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीचे आव्हाने. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हानेही आहेत. आर्थिक दायित्व. वेतनवाढीमुळे सरकारच्या आर्थिक दायित्व मोठी वाढ होईल. अंमलबजावणीची जटिलता. लाखो कर्मचाऱ्यांसाठी वेतन श्रेणी लागू करणे ही एक जटिल प्रक्रिया आहे.
3. कर्मचारी संघटनांच्या अपेक्षा. संघटना जास्तीत जास्त वेतनवाढीची मागणी करू शकतात. आर्थिक स्थिरता. देशाच्या आर्थिक स्थितीचा परिणाम शिफारशीवर होऊ शकतो. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली असून त्याची स्थापना जून 2025पर्यंत होण्याची शक्यता आहे. ह्या आयोगाच्या शिफारसीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर, महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. या दरम्यान 1 मार्च 2025पासून DA 56% होणार असून कर्मचाऱ्यांच्या वेतनात आधीच वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीबाबत अधिक माहिती उपलब्ध होताच आम्ही ती आपल्यापर्यंत पोहोचवू. सरकारी कर्मचाऱ्यांनी ह्या अपडेट्सवर नजर ठेवावी आणि आयोगाच्या अंमलबजावणीसाठी तयारी करावी. हे नवीन बदल त्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.